आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी साकुरीतील पोद्दार जम्बो किड्स स्कूलला भेट द्या. EYFS pattern अंतर्गत pre primary school, play group, nursery, junior KG, senior KG, अनुभवी उच्च शिक्षित टीचर. पोद्दार जम्बो किड्स स्कूलमध्ये communication and language development, social, personal and emotional development, physical development, literacy development, mathematics, understanding the world, expressive art and design, coding and robotics, smart card, मुलांसाठी स्वतंत्र प्लेग्राऊंड, फील्ड व्हिजिट, वार्षिक स्नेहसंमेलन, AC classroom, EVA mats, मुलांसाठी बस सेवा उपलब्ध. आमचा पत्ता: पोद्दार jumbo kids, first floor, MH 17 club, Sakuri. Mobile क्रमांक 9326519576, 9372907030. राहता तालुक्यातील कोल्हार भगवतीपूर शहरातील सोमवार दिनांक 5 मे रोजी सायंकाळी 7च्या सुमारास भगवती देवी मंदिराच्या भव्य प्रांगणात विशेष संयुक्त ग्रामसभा डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. सोमवारी सायंकाळी 5 वाजेनंतर कोल्हार बुद्रुक आणि भगवतीपूर या दोन्ही गावातील सर्व दुकानं बंद ठेवून गाव बंद ठेवण्यात आलं. कोल्हार बुद्रुक आणि भगवतीपूर या दोन्ही गावातील हजारो नागरिक उपस्थित होते. वाड्या वस्त्यांवरील ग्रामस्थ, महिला, पुरुष यांनी देखील मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. यामध्ये महिलांचा सहभाग जास्त प्रमाणावर आढळून आला. गावातील छेडछाडीचे प्रकार, वाढती गुंडगिरी, अवैध धंदे, टार्गेट मुलांचा उपद्रव, पोलिसांनी गुंडांच्या मैत्रीपूर्ण संबंधामुळे बिघडलेलं वातावरण या प्रमुख विषयांवर आवाज उठवण्यात आला. यावेळी अहिल्यानगरचे माजी खासदार डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी देखील आक्रमक पवित्रा घेतल्याचं दिसून आलं. महिलांची छेडछाड तसेच कॉलेज सुटल्यावर गेटवर थांबणारी टवाळखोर यांचा बंदोबस्त जर पोलिसांना करता येत नसेल तर तो आम्ही करू, कायदा हातात घेण्याची वेळ आली तर तो घेण्यात येईल. तसेच कोल्हार भगवतीपूर गावात रस्त्यावर ठिकठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्यात येणार आहेत. शिर्डीनंतर आता कोल्हारमधील देखील अशी घाण आता साफ करणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. तसेच Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा कोल्हार शहरात असावा अशी मागणी सातत्यानं शिवभक्त व शिवप्रेमींकडून केली जात होती. यावर बोलताना देखील कोल्हार शहरात बस स्टँड शेजारी BM sweet समोर हा पुतळा बसवण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर Sujay Vikhe पाटील यांनी दिली. त्यामुळे आता शिवप्रेमी आणि शिवभक्तांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. तसेच कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच सुरेंद्र पाटील खर्डे म्हणाले की परिसरातील वाड्या वस्त्यांवरील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही वर्षापूर्वी कोल्हार बाजारपेठ जी आहे ती फुललेली बाजारपेठ होती. आता तिला गुन्हेगारीचा ग्रहण लागल्यामुळं कोल्हारला यायला घाबरतात असे अनेक मुद्दे यावेळी त्यांनी उपस्थित केले. प्रवरा सहकारी बँकेचे अध्यक्ष डॉक्टर भास्कर खर्डे पाटील यांनी देखील मार्गदर्शन केलं. यावेळी शिर्डी विभागीय पोलीस अधीक्षक शिरीष वामणे, कोल्हार बुद्रुकचे सरपंच निवेदिता बोरुडे, भगवतीपूरचे सरपंच राजभोज, स्वप्नील निबे, अजित शेठ कुंकुलोल, लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, पोलीस निरीक्षक आशिष चौधरी यावेळी आदी मान्यवरांसह हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
कोल्हार भगवतीपूरच्या सगळ्या ग्रामस्थांनी अशी अभूतपूर्व ग्रामसभा कधी गावाने पाहिली नव्हती, पण प्रत्येकाच्या घरामध्ये मुली असल्या कारणाने प्रत्येक व्यक्ती आज इथं ग्रामस्थ म्हणून नव्हे पण एक पालक म्हणून आलेला आहे. काही प्रश्न गावाचं गाव पण गेल्यामुळे गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक अनेक गावांमध्ये वाढलेले आहेत. हा फक्त कोल्हार भगवतीपूरचा विषय नाही, लोणी खुर्दमध्ये पण आम्ही असंच आयोजन करणार आहोत, लोणी बुद्रुकमध्ये आम्ही असंच आयोजन करणार आहोत की राजकीय जोडे बाजूला ठेवून एकदा एक वर्ष, एवढं एक वर्ष फक्त आपण प्रत्येक गावाला बंदोबस्त करण्यासाठी देऊ. आणि जे गुन्हेगार लोक आहेत, जे बाहेरून आलेले आहेत, ठीक आहे, स्थानिक लोकांबरोबर आपण सामंजस्याने चर्चा करून वाद मिटू शकतो, पण बाहेरचे लोक येऊन इथं व्यवसाय करायच्या साठी आलेले, पण आज गावाचं वातावरण खराब करायचं काम करतात, या लोकांवर आता कारवाई करायचा निर्णय झाला. अनेक ठराव झालेत, ही काळाची गरज होती. शिर्डीमध्ये आम्ही सुरू केलं, शिर्डीच्या माध्यमातून याची कुठेतरी वाचा फोडली गेली. आता कोल्हार भगवतीपूरला सुरू आहे, मग राहता अशा सगळ्या गावांमध्ये मोठे गावं आपल्याला महिलांच्या सुरक्षतेसाठी, मुलींच्या सुरक्षतेसाठी काम करणं गरजेचं आहे आणि ते काम प्रशासनाने पहिलं करावं. त्यांनी नाही केलं तर आमच्या मुलं सक्षम आहेत आपल्या बहिणींची सुरक्षा करायला, त्यांच्यावर कोणीही काही कारवाई करणार नाही, आम्ही आमच्या पद्धतीने पाहू शकतो, हे पण पोलिसांना मी स्पष्ट सांगितलं. नाही, यामध्ये पहिलं प्रत्येक घरातलं व्हेरिफिकेशन होणं गरजेचं आहे. कोणत्या घरामध्ये किती लोक राहतात, कोण कुठं राहतंय, कोण कुठून बाहेरून आलंय, कोणत्या फ्लॅटमध्ये कोण आहे, काहीच कोल्हार भगवतीपूर नोंद नाही. ज्या वाड्या वस्त्या जुन्या काळात होत्या त्याच वाड्या वस्त्या आज अस्तित्वात आहेत. पण हे जे वसाहती तयार झाल्या आहेत, या वसाहतीमध्ये अगोदर 4 घरं होते, 4चे 50 झाले, ते कुठून आलेत लोक याचं काही माहिती भेटत नाहीये, ग्रामपंचायतला माहिती नाही. आणि हेच गुन्हेगारीचं मूळ केंद्र असं माझं व्यक्तिशः मत आहे. आम्हाला कोणाला लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये विरोध करायचा नाहीये, पण जे कायदे या महिलांच्या सुरक्षिततेसाठी किंवा त्यांच्या सुरक्षितता बंद करण्यासाठी बनलेले आहेत ते कायदे आम्ही मानत नाही. आमच्या बहिणी सुरक्षित ठेवण्यासाठी आम्ही कायदा देखील हातात घ्यायला तयार आहोत, हे स्पष्टपणे मी माझ्या भाषणातून सांगितलेलं आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.